नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण जी भाजी बनवणार आहोत त्यासाठी जो मसाला तयार करतोय ना, हा मसाला तुम्ही एक दोन महिने स्टोअर करू शकता फ्रीजमध्ये आणि हा मसाला कोणत्याही व्हेज किंवा नॉनव्हेज रेसिपीसाठी सुद्धा वापरू शकता. तर लगेच आपण सुरुवात करूया. तर त्यास एक छोटा चमचा जावित्री घेतली आहे, दोन तीन त्रिफळं, एक चक्रफूल, दोन तीन लवंगा, थोडंसं दगडफूल घेतलं आहे, एक इंच दालचिनी, दोन हिरव्या वेलच्या, अर्धा मसाला वेलची घेतली आहे आपण आणि दहा बारा काळे मिरी घेतली आहे. आणि अगदी हे एकच मिनटं आपल्याला भाजून घ्यायचं. त्याच्यानंतर इथे घेतले आहे एक छोटा चमचा जिरं घेतले, एक मोठा चमचा आपण धणे घेतला आहे, एक मोठा चमचा फुटाणे घेतले आणि एक मोठा चमचा बाजरी घेतली आहे. तर आधी फुटाणे आणि बाजरी त्या गरम मसाल्यासोबत आपल्याला थोडंसं एक मिनिट भाजून घ्यायचं. त्यानंतर त्यात जिरं आणि धणे घालून द्यायचं आणि त्याच्यानंतर एक चमचा आपण इथे एक मोठा चमचा तीळ घेतला आहे आणि एक छोटा चमचा आपण खसखस घेतली आहे. तर हे सुद्धा आपल्याला लाल होईपर्यंत आणि छान अशी तीळ फुटेपर्यंत भाजून घ्यायचं. आता भाजलेला मसाला काढून त्याच कढईमध्ये आपण दोन चमचे सुकं खोबरं घातलं आहे आणि तेच सुद्धा आपण थोडंसं लाल होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तेलाचा वापर करायचा नाही आपल्याला. आणि ते काढून घेतलं, खोबरं काढून घेतलं की त्याच्यानंतर दोन कांदे बारीक चिरून घालायचे आणि त्यासोबत दोन तीन हिरव्या मिरच्या घातल्या आहे आणि थोडंसं तेल घालून आपल्याला कांदा लाल होईपर्यंत चांगला तो भाजून घ्यायचा आहे. असा तपकिरी रंग आला की त्याच्यानंतर त्याच्यात आपण एक टोमॅटो घातला आहे मोठा मी, तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करायचा. आणि मुठभर कोथिंबीर घातली, कोवळ्या देठासहित घालायची कोथिंबीर, देठाची चव खूप छान येते मसाल्याला. मसाला भाजून झाला, गॅस बंद करूया. आता जो कोरडा मसाला आहे आपला, आधी तो आपण मिक्सरच्या भांड्यात फिरवून घ्यायचा आहे. आता हा मसाला असाच कोरडा मसाला तुम्ही फ्रीजमध्ये दोन ते तीन महिने स्टोअर करू शकता आणि कोणत्याही व्हेज नॉनव्हेज रेसिपीसाठी तो वापरू शकता. पण आज मी पूर्ण मसाला वापरणार आहे, तर त्यासाठी स्टोअर करणार नाही आहे, म्हणून त्यातच आपण कांदा आणि जे टोमॅटो भाजून घेतला ना तो मसालासुद्धा त्यातच घालणार आहे. तुम्हाला स्टोअर करायचा असेल तर तो आधीचा जो कोरडा मसाला होता तो तुम्ही स्टोअर करायचा आहे. आणि हे पाणी घालून छान असं वाटण तयार करून घेतलं आहे आपण. आता पातेल्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल घालायचं आणि एक छोटा चमचा जिरं घातलं आहे. जिरं छान फुलू द्यायचं. त्यानंतर एक मोठा कांदा बारीक चिरून घातला आहे. कांदा थोडासा गुलाबी झाला की एक छोटा चमचा आलं, लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट मी इथे घातली आहे. ती जरा वेळ आपण एक मिनिट परतून घेऊया, म्हणजे कच्चेपणा निघून जातो. आणि त्यानंतर मी इथे एक छोटा चमचा हळद घातली आहे आणि जे वाटण तयार केलं आपण त्यातलं अर्धं वाटण मी इथे वापरणार आहे आणि अर्धं मी दुसऱ्या भाजीसाठी वापरणार आहे. तर हे वाटण घातल्यानंतर आपण आता मसाला छान असा परतायचा आहे. तर त्यासाठी मीडियम गॅसवर तो परतायचा किंवा लो गॅसवर परतायचा आहे. तर झाकून आपण थोडंसं तेल सुटेपर्यंत आणि मसाले शिजेपर्यंत तो शिजवून घ्यायचा. आता बघू शकता तुम्ही मसाल्याला रंग छान आला आहे आणि त्याच्यानंतर आपण आता त्याच्यात मग सुके मसाले घालायचे. तर त्यात अर्धा मोठा चमचा मी लाल तिखट, अर्धा मोठा चमचा कांदा लसूण मसाला आणि एक छोटा चमचा मी इथे किचन किंग मसाला घातला आहे आणि तो एक मिनिट आपण त्याच्यामध्ये परतून घ्यायचा, म्हणजे नाही का ते मसालेसुद्धा छान शिजतात. आणि थोडंसं पाणी घालून परत एकदा आपण ते झाकून तो शिजवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकतायत मसाल्याचा रंग किती सुरेख आला आहे. आता त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घातली आहे आणि अगदी हीच पद्धत वापरून याच्यामध्ये तुम्ही नॉनव्हेज रेसिपीसुद्धा बनवू शकता. सेम हाच मसाला वापरायचा आहे तुम्हाला. आता आपल्याला गरज लागेल तेवढं पाणी घालायचं, चवीपुरतं मीठ घालायचं आणि हा रस्सा ना मस्त असा शिजवून घ्यायचा आहे. चांगली दणदणीत उकळी येऊ द्यायची आणि छान शिजवून घ्यायचा, पाच ते दहा मिनिटं शिजवून घ्यायचा. आता गरम गरम रस्सा मी वाटीमध्ये वाढून घेते आणि एवढा छान सुगंध येतोय ना ह्या रश्श्याचा. आता या रस्स्यामध्ये आपण शेव घालणार आहोत. तर आज आपण नाही का ढाबा स्टाईल ही येसूर मसाल्याची शेवभाजी केली आहे, जी आम्ही नाही का छत्रपती संभाजीनगरला जाताना आम्ही ही एका छोट्याशा हॉटेलमध्ये खाल्ली होती. अगदी हॉटेल नाही म्हणता येणार, एक छोटीशी टपरीच होती ती, पण त्याच्या त्याची जी बनवण्याची जी पद्धत होती आणि त्याची जी चव होती ना ती अप्रतिम होती आणि ती मी त्यांना विचारली होती, तर तीच मी आज बनवली आहे आणि एवढी आवडली ना घरच्यांनाही, खूप छान झाली आहे. एकदा yesur masala टाकून शेवभाजी बनवून बघा आणि खाऊन बघा, त्याची चव अतिशय छान येते. आणि आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल ना तर मालाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मराठवाड्यात बऱ्याच ठिकाणी तुम्हाला ही चव चाखायला मिळेल आणि ती एवढी छान लागते ना, म्हणजे इतर काही ऑर्डर करण्यापेक्षा ना शेवभाजी ऑर्डर केलेली झटपटसुद्धा भाजी मिळते आणि त्या चवीचे ना तुम्ही फॅनच व्हाल, एवढी ती चविष्ट लागते. आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.